मला जायचं बाहेर. अरे उठ रे बाबा, जाऊन आलो मी बाहेर, जाऊन आलो ना. हे पिल्या
चिडकं
शंभू, सरक बाबा बाजूला आपलं. चल तू, चल तू, चल घरात चल. शंभू घरात, घरात चल. हुशार आहे ते. चल उठ बाब्या, चल उठ,
खाली पड.
चल चल उठ. नाही नाही, चल चल चल, उशीर झालाय, चल. आता किती वाजले? दोन वाजले. दोन वाजेपर्यंत चालू आहे तुझं हे नाटक. चल उठ, चल उठ बाब्या, चल. ऐक काय ऐक, चल चल की बाब्या.
बबन
तू हुशार आहे ना? हुशार आहे ना तू पिल्या?
चला आहे ना,
हा चल चल उठ उठ. हुशार आहे ना तू? हुशार आहे ना? चल उठ बाब्या, खराब आहे, चल
तिथं नको लोळू बबन. अहो हे वरती चढलो,
उभे, चल चल चल.
सु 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 पडल.
हे शंभू,
ब्राउनी नाही ना चढली, पडायची खाली नाही तर. ब्राउनी कुठे?
ती आता ती झोपती, ती हुशार आहे तिले पोरगी. चल रे बाबड्या. अरे राजा, किती वाजले बाबड्या? दोन अडीच वाजलेत रे. हा तुझं बाहेरच आहे खेळणं तुमचं. हा चल उठ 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 उठ, चल चल बाबड्या. अरे चल बाबा. शंभू चल चल उठ, चल उठ उठ. तू पण त्याच्यावर कुठं नाराज होतो? त्याने काय केलं तुला? उठ रे, चल शंभू चल. ऐका नसच हे, चल घरात बाबड्या. वाय काय वाय, चल उठ चल.
हम्म
काय ऐकायला तयार नाही, ऐका नाच काय.
उचलून ठेवा, चला
चल मी उचलून ठेवीन मग तुला. स्वतःहून नाही आलास ना, उचलून ठेवीन. चल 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 की बाबड्या चल. हुशार आहे ना तू? हुशार आहे का नाही पोरग? भर चाव चाव एकदा हे कर, चल. ऐकायच्या नावाने बोंबा बोंबा असते याची कायम.
सारखं बाजूला.
तो गेलच तिकडं.
काय असं उलट उलट हे लावलं नाही का?
बब्या, ए बाबड्या, बाबड्या उठ उठ. काय तुला मस करावा लागतो रे? नाही चल उठ, चल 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 बाबड्या, हे बिल्या चल ना.
चल चल, उठ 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 उठ. हुशार असतो, हुशार असतो बाबड्या. चल घरात. ते बघ तिथंच येड्यावानी करीन. उठ नाही, चल म्हणू बाबड्या.
बाबड्या.
उशीर झालाय बाब्या.
इकडे बघ. अयो चल, अयो चल मग चल, नेते तुला, तुलाच नेते, चल संग.
चल रे शंभू, चल घरात.
तोंड बघायचं लस लावलंय.
बाब्या जाऊन ये तुम्ही. हं, आलो जाऊन. हुशार असतो ना बाब्या तू, असं नाराज नाही व्हायचं पिल्या. हं, हुशार असतो का नाही तू बाबड्या? हो रे, हुशार असतो बाब्या, हुशार असतो बाबड्या. चला चोपा तुम्ही आता, आलो मी हा जाऊन. बाबड्या अर्ध्या तासात जाऊन आलो, अर्ध्या तासात. हां, गोण्या आणतो गोण्या. चल. बसलं बघ आता नाराज होऊन. बरं आल्यावर खाली घेऊन जातो हा तुला बब्या, आल्यावर खाली घेऊन जातो तुला मी. हा, गाडीवरती चक्कर मारा. चला बाय.